आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा.
मी चेतना मनोहरराव मदतकर, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पिंपळनेर. मुलांनो, स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये मापन हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक असतो. या मापनावर तुम्हाला वीस टक्के गुण स्कॉलरशिपमध्ये आहे. वीस टक्के गुण म्हणजे हा प्रश्न आपल्याला या धड्यावर विचारलेले असतात. आता या धड्यामध्ये आपल्याला एका राशीचं दुसऱ्या राशीमध्ये रूपांतर करणं, त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. त्या ट्रिकमध्ये तुम्ही काय लक्षात ठेवायचं आहे, हे दिलेलं वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ते वाक्य म्हणजे कानपूरची हेमा व डेहराडूनची मीना यांना सेलमधून ड्रेस मिळाला. आता इथे काय केलेलं आपण, का वरून घेतलेला आहे किलोमीटर, हे वरून घेतला आहे हेक्टोमीटर, डे वरून घेतला आहे डेकामीटर, त्यानंतर मी वरून घेतला आपण मीटर, स वरून घेतलेला आहे सेंटीमीटर, ड वरून घेतलेला आहे डेसीमीटर आणि मी वरून घेतलेला आहे मिलीमीटर. आता या तक्त्यामध्ये आपण एक लक्षात ठेवायचं, या तक्त्याचे आपण दोन भाग करूया, एक उजवा भाग आणि एक डावा भाग. उजवा भाग जर आपण घेतला तर मीटरच्या इकडे आपण उजवा भाग म्हणूया आणि मीटरच्या डावीकडचा आपण डावा भाग म्हणूया. आता इथे लक्षात ठेवायचंय, जेव्हा आपल्याला डावीकडून उजवीकडे जायचं असते तेव्हा काय करायचं असतो, गुणाकार करायचा असतो. काय करायचा असतो, गुणाकार करायचा असतो. म्हणजे समजा आपल्याला किलोमीटरचे मीटर करायला सांगितले तर तेव्हा आपण काय करायचा, गुणाकार करायचा. आता तो कसा करायचा, प्रत्येक घर लक्षात ठेवायचा आहे, kilometre, hectometre, decametre, metre, centimetre, decimetre आणि मिलीमीटर. जेव्हा आपल्याला डावीकडून उजवीकडे जायचं आहे तेव्हा काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. ठीक आहे. आता बघा लक्षात ठेवा, आपण त्यासाठी एक उदाहरण घेऊया. एक किलोमीटर, एक किलोमीटर बरोबर किती मीटर, असं समजा उदाहरण तुम्हाला विचारलं असेल तर किलोमीटर पाहायचं. आपण आता किलोमीटरच्या घरात आहोत, आपल्याला कुठे जायचं आहे, मीटरकडे जायचं आहे. किती घरं होतात ते मोजूया आपण. हा घर सोडून द्यायचा, एक दोन तीन, किती घरं झाले, तीन घरं झालेले आहे, बरोबर आहे. तर आपण काय करणार आहोत, या एकावर किती करायचे आहे, तीन शून्य द्यायचे. किती शून्य द्यायचे आहे, तीन शून्य. म्हणजे आपलं उत्तर आलं एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर. आता हे उत्तर येत असताना आपण काय केलेलं आहे, गुणाकार म्हटलं, म्हणजे एकला आपण कितीने गुणलं, एकला आपण गुणलेलं आहे हजारने, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे हजार मीटर. समजा मी एकच्या ऐवजी दोन केले, एकच्या ऐवजी मी समजा दोन किलोमीटर घेतले, दोन किलोमीटर बरोबर किती मीटर असं जर आपल्याला विचारलं तर आता ह्या दोनला आपल्याला कितीने गुणायचं आहे, एक दोन तीन घरं आहे, म्हणजे आपल्याला कितीने गुणायचं आहे, हजारने गुणायचं आहे. म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे, दोन हजार. अशा पद्धतीने आपण कोणत्याही राशीचे म्हणजे हेक्टोमीटरचे मीटर, डेकामीटरचे सेंटीमीटर अशा कुठल्याही राशीमध्ये रूपांतर आपल्याला करता येईल. आणि जर तुम्ही ही पद्धत वापरली तर तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने उत्तरं काढता येतील. परत मी एक अजून उदाहरण तुम्हाला समजावून सांगते.
समजा आपण घेऊया आता एक डेकामीटर. एक डेकामीटर बरोबर किती डेसीमीटर असं आपल्याला विचारलं, एक डेसीमीटर. आता परत पाहायचं, आपण आहोत डेकामीटरच्या घरात, आपल्याला जायचं आहे डेसीमीटरच्या घरात. पहा किती घर येणार आहे, एक दोन तीन, म्हणजे एकावर किती शून्य देणार आहोत आपण, तीन शून्य देणार आहोत, बरोबर आहे. म्हणजे गुणायचं किती नाही आपल्याला, हजारने गुणायचं आहे. एकला जर आपण हजारने गुणणार तर आपलं उत्तर किती येणार आहे, हजार डेसीमीटर. या जागी जर मी दोन डेकामीटर घेतलं, दोन डेकामीटर बरोबर किती डेसीमीटर, तर इथे पण आपण काय करूया, आता दोन आहे म्हणजे दोनला कितीने गुणायचं आहे आपल्याला, हजारने गुणायचं आहे. परत तसंच पाहिजे, डेकामीटरच्या घरात आहोत आपण, आपल्याला जायचं आहे डेसीमीटरच्या घरात. एक दोन तीन, म्हणजे एकावर द्यायचे तीन शून्य, तयार झालं एक हजार. एक हजारला आपण दोनने गुणायचं आहे, आपल्याला किती उत्तर मिळणार आहे, दोन हजार, म्हणजे दोन डेकामीटर बरोबर दोन हजार डेसीमीटर. त्याप्रमाणे आपण आता बघूया की आपल्याला छोट्या राशीकडून मोठ्या राशीकडे जायचं आहे, म्हणजे आपल्याला या चार्टच्या उजवीकडून जेव्हा डावीकडे यायचं आहे तेव्हा काय करावं लागेल. आता बघा आपली दिशा बदललेली आहे. ज्या वेळेला आपण लहान राशीकडून मोठ्या राशीकडे येणार आहोत तेव्हा आपल्याला करायचं आहे इथे भागाकार. काय करायचं आपल्याला इथे भागाकार करायचा आहे. त्याच्यावर एक उदाहरण घेऊ आपण. एक मीटर बरोबर किती किलोमीटर, हे उदाहरण घेतलं आपण. मीटर घेऊन आपल्याला यायचं आहे किलोमीटरकडे यायचं आहे, म्हणजेच आपल्याला उजवीकडून कुणीकडे यायचं आहे, आता डावीकडे यायचं आहे. परत घरं मोजायचे, आपण मीटरच्या घरात आहोत, आपल्याला यायचं आहे किलोमीटरच्या घरात. किती घरं होणार आहे, एक दोन तीन. मगाशी सांगितल्याप्रमाणे तीन घर झालेले आहे. पण आता आपल्याला काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे. म्हणजे इथे आता पहा, या एकला भाग देणार आपण एक हजारने. पहा एक दोन तीन घर आहे म्हणून मी एकावर दिले तीन शून्य आणि आपल्याला भागाकार करायचा आहे. एकला जर मी एक हजारने भाग दिला तर माझं उत्तर किती येणार आहे, शून्य पॉईंट शून्य शून्य एक किलोमीटर. म्हणजे आपलं उत्तर आलं एक मीटर बरोबर शून्य पॉईंट शून्य शून्य एक किलोमीटर. अजून जर सोपी पद्धत सांगायची झालं तर आपण बघूया आता अजून एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. डेसीमीटर कडून आपण मीटरकडे येऊया. एक डेसीमीटर बरोबर किती मीटर. परत मगाशासारखं बघूया, आपण आहोत डेसीमीटरच्या घरात, आपल्याला यायचं मीटरच्या घरात. इथे एक मला भागाकार करायचा आहे, म्हणून एक वर दोन शून्य देणार आहे, म्हणजे मी एकला शंभरने भाग देणार आहे, म्हणजे माझं उत्तर किती येणार आता शून्य पॉईंट शून्य एक मीटर.
हे झालं आपलं उत्तर एक डेसिमीटर बरोबर शून्य पॉईंट शून्य एक मीटर. आता मी क वरून घेतलेला आहे किलोग्रॅम, ख वरून घेतलेला आहे हेक्टोग्रॅम, ड वरून घेतलेला आहे डेकाग्राम, मी वरून घेतलेला आहे इथे मीटर होतं, मीटरच्या ऐवजी आपण आता ग्राम घेतलेला आहे, स वरून घेतला आहे सेंटीग्राम, ड वरून घेतला आहे डेसीग्राम आणि मी वरून घेतलेला आहे मिलीग्राम. आता आपण बघूया की रूपांतर कसं करायचं. आता आपल्याला बघायचं आता किलोग्रामचे समजा आपल्याला ग्राम करायचं आहे, म्हणजे आपल्याला डावीकडून उजवीकडे जायचंय. जेव्हा आपल्याला या चार्टच्या डावीकडून उजवीकडे जायचं असते तेव्हा आपल्याला काय करायचं असतो, गुणाकार करायचा असतो. मग या नियमाप्रमाणे जर आपण बघितलं तर आपण एक उदाहरण इथे घेऊ. एक किलोग्रॅम एक किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम, समजा एक उदाहरण आपल्याला विचारलेलं आहे. तर आता इथे बघायचं आपण आहोत किलोग्रॅमवर, आपल्याला जायचं आहे ग्रॅमवर, म्हणजे किती घर पुढे जायचंय पाहायचं, एक दोन तीन घर पुढे जायचंय. आता इकडून इकडे जाताना आपल्याला गुणाकार करायचा आहे, म्हणजे आपली किंमत वाढणार आहे, गुणाकार म्हणजे किंमत वाढणार आहे. म्हणून सरळ काय करायचं, या एकावर किती शून्य द्यायचे आपल्याला. आता बघा आपण होतो इथे, जाणार आहोत आपण इथे एक दोन तीन, म्हणून एकावर आपण दिले तीन शून्य, म्हणजे आपल्याला उत्तर मिळालं आहे एक किलोग्रॅम बरोबर एक हजार ग्रॅम. अजून एक आपण उदाहरण बघूया. एक ग्रॅम बरोबर किती डेसीग्रॅम घेऊया. एक ग्राम बरोबर किती डेसीग्रॅम. परत आपण आता ग्रॅमवर आहोत, आपल्याला जायचं आहे डेसीग्रॅमवर. किती घरं पुढे जायचं आपल्याला बघा, एक दोन, दोन घरं पुढे जायचं आहे, म्हणजे आपण एकावर किती शून्य घेणार आहोत, दोन शून्य घेणार आहोत, म्हणजे आपल्याला उत्तर मिळालं एक ग्रॅम बरोबर शंभर डेसीग्रॅम. अशा पद्धतीने आपण मोठ्यात मोठ्या राशीचं छोट्या छोट्या राशीमध्ये रूपांतर करू करू शकतो. छोट्या राशीचं रूपांतर जेव्हा आपल्याला मोठ्या राशीमध्ये करायचं आहे तेव्हा आपल्याला काय करायचं असतो, भागाकार करायचा आहे. ते कसं ते आपण बघूया. आता समजा मी एक उदाहरण घेतलं, आता एक मिलीग्रॅम एक मिलीग्रॅम बरोबर किती ग्रॅम. ठीक आहे. आता या ठिकाणी आपण आता मिलीग्रॅमच्या घरात आहोत, आपल्याला कुठे यायचं आहे ग्रॅमच्या घरामध्ये. ग्रॅमचं घर म्हणजे इथे एक दोन तीन, म्हणजे इथे दहा, हे दहा आणि हे दहा, या तिघांचा जर आपण गुणाकार केला दहा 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 तर आपल्याला किती मिळणार आहे, हजार मिळणार आहे. म्हणजेच आता आपल्याला एक ला कितीने भाग द्यायचा आहे तर हजारने भाग द्यायचा आहे, बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर येणार आहे आता शून्य पॉईंट शून्य शून्य एक ग्रॅम. म्हणजे या उदाहरणामध्ये आपण काय केलेलं आहे, मिलीग्रॅमचं रूपांतर ग्रॅममध्ये केलेलं आहे. तेव्हा आपल्याला तीन घर पाहिजे, आपण एक दोन तीन म्हणजे तिसरा घर म्हणजे ग्रॅमचा येणार आहे, म्हणून आपण काय करणार आहोत, एक हजारने याला भाग देणार आहोत, कारण आपण उजवीकडून कुठे चाललो आहोत, आता डावीकडे चाललेलो आहोत. परत एक उदाहरण मी तुम्हाला सांगणार आहे. एक ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम. परत या उदाहरणामध्ये आपण ग्रॅमच्या घरात आहोत, आपल्याला किलोग्रॅमच्या घरात जायचं आहे, म्हणजे मग आपल्याला एक दोन तीन, तीन घर आपल्याला कुठे जाणं जायचं आता मागे जायचं आहे, आपल्याला पुढे जायचं नाही, आता कुठे जायचं आपल्याला मागे जायचं आहे, कारण आपण छोट्या राशीकडून कुठे चाललो आहोत, मोठ्या राशीकडे चाललेलो आहोत. तर आता आपल्याला एक, एकला आपण कितीने भाग देणार आहोत, तीन घर आहे म्हणून एकावर आपण दिले तीन शून्य, म्हणजे आपल्याला एकला हजारने भाग द्यायचा आहे. तर आपलं उत्तर येणार आहे शून्य पॉईंट शून्य शून्य एक किलोग्रॅम. आपण आता धारकतेचं पण पाहणार आहोत. आता याचप्रमाणे पहा, आपण चार्ट तयार केलेला आहे, किलोलीटर, हेक्टोलीटर, डेकालीटर. इथे फक्त आता मीटरच्या ऐवजी आपल्याला घ्यायचं आहे लिटर, त्यानंतर सेल ऐवजी सेंटीलीटर घेतलं आहे, डे साठी डेसीलीटर घेतलेलं आहे आणि मी साठी आपण मिलीलीटर घेतलेला आहे. अशा प्रकारे आपला परत एकदा चार्ट बनवून तयार झालेला आहे. आता नेहमीच्या नियमाप्रमाणे आपल्याला जेव्हा डावीकडून उजवीकडे जायचं असेल तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे, म्हणजे तेवढे शून्य आपल्याला वाढवायचे आहे. आणि जेव्हा आपल्याला उजवीकडून डावीकडे यायचं आहे तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे, म्हणजे तेवढे घर घेऊन आपण तिथे पॉइंट देणार आहोत. ठीक आहे. आता एक उदाहरण आपण बघूया इथे, एक डेकालीटर, एक डेकालीटर बरोबर किती लिटर, एक डेकालीटर बरोबर किती लिटर. आता आपण डेकालीटरच्या घरात आहोत, आपल्याला लिटरच्या घरात जायचं म्हणजे एकच घर पुढे जायचं आहे, म्हणजे मी एकावर किती शून्य देणार आहे, एक शून्य देणार आहे, म्हणजे मला उत्तर मिळणार आहे एक डेटा डेकालीटर बरोबर दहा लिटर. त्याप्रमाणे समजा आपण दुसरं एक उदाहरण घेऊया, एक सेंटीलीटर, एक सेंटीलीटर बरोबर किती मिलीलीटर, बरोबर किती मिलीलीटर. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आता सेंटीच्या घरात आहोत, आपल्याला जायचं आहे मिलीलीटरच्या घरात, म्हणजे फक्त दोनच घर आपल्याला पुढे जायचं आहे, म्हणजे एकावर आपण किती शून्य देणार आहोत, तर दोन शून्य देणार आहोत, म्हणजे आपल्याला उत्तर मिळालं एक सेंटीलीटर बरोबर शंभर मिलीलीटर. याप्रमाणे कोणत्याही मोठ्या राशीचे आपण छोट्या राशीमध्ये घर मोजायचे आणि तेवढे शून्य दिले तर तुमचं एका राशीचं दुसऱ्या राशीमध्ये रूपांतर करता येईल.
आता याच्या विरुद्ध आपल्याला जायचं आहे, म्हणजे आपल्याला छोट्या राशीचं रूपांतर कशामध्ये करायचं आता? मोठ्या राशीमध्ये करायचं आहे. म्हणजे आपल्याला या तक्त्याच्या उजवीकडून डावीकडे जायचं आहे. ज्या वेळेला उजवीकडून डावीकडे जायचं असेल त्यावेळेला आपण भागाकार करत असतो. त्या नियमाप्रमाणे आपण एक उदाहरण घेऊया आता. एक मिलीलिटर, एक मिलीलिटर बरोबर किती लिटर? आपण आता उजवीकडे म्हणजे मिलीलिटरच्या घरात आहोत, आपल्याला लिटरच्या घरात जायचं आहे. परत पाहायचं किती घर आपल्याला जायचं आहे, एक दोन तीन, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, हजारने इथे भाग द्यायचा आहे. म्हणजे एक भागीला एक हजार आपण घेणार आहोत. म्हणजे आपण पहा आता तीन घरं अलीकडे येणार आहोत. म्हणजे माझं उत्तर मिळालं शून्य पॉईंट शून्य शून्य एक लिटर. आणखी आपण एक उदाहरण पाहूया. एक लिटर बरोबर किती डेका लिटर? आता आपण लिटरच्या घरात आहोत, आपल्याला एकच घर पुढे जायचं आहे. म्हणजे तर आपण आता एक घर म्हणजे एकाच्या वर एक शून्य देणार आहोत, म्हणजे आपण दहाने भाग देणार आहोत. म्हणजे आपलं उत्तर मिळालं शून्य पॉईंट एक डेका मीटर. ठीक आहे. अजून एक उदाहरण घेऊ आपण. एक हेक्टो लिटर. आता एक हेक्टो लिटरचं रूपांतर आपल्याला एक किलो लिटर मध्ये करायचं आहे. इथे पाहायचं, आपण आता हेक्टोच्या घरात आहोत, आपल्याला किलोमीटरच्या घरात जायचं आहे, म्हणजे उजवीकडून डावीकडे जायचं आहे, म्हणजे भागाकार करायचा आहे. किती घरा किती घरांनी म्हणजे कितीने भाग द्यायचा आपल्याला, तर फक्त आपण एकच घर पुढे जाणार आहोत इकडे, म्हणजे किती भाग द्यायचा आहे, दहाने भाग द्यायचा आहे. एक छेद दहा, म्हणजे आपलं उत्तर आलं शून्य पॉईंट एक किलो लिटर. अशा वापर करून आपण एका राशीचं दुसऱ्या राशीमध्ये रूपांतर करू शकतो.
आकाशाचा फळा, क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा.